आज तुम्ही पाहणार आहात व्हिडिओमध्ये हातापासून शिवलिंग कसं बनवायचं. नमस्कार, माझं नाव आहे हरीश मोरे. तुम्ही पाहत आहात माझा YouTube channel artist Harish More. चला व्हिडिओला सुरुवात.
पहिले शाडू माती घेतली, बेस बनवते शिवलिंगाचा. अशा प्रकारे माती लावायची आहे. पहिले बेस बनवून घेऊ.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव, लावण्याची ठेव स्वामी माझा.
हळूहळू माती लावणार आहे सगळीकडे. पहिले गोल करून घेणार आहे. आता ते तिकडचं तोंड शिवलिंगाचं
जटे माझी गंगा अर्धचंद्र भाळी,
बनवते. तिकडे पण माती लावून घेतली आहे.
जटे माझी गंगा अर्धचंद्र भाळी,
साईडनं माती लावते.
कर्पूर झळाळी कांती शोभे.
हळूहळू माती लावते सगळीकडे शिवलिंगाला.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव, लावण्याची ठेव स्वामी माझा.
अशा प्रकारे माती लावते. अशी माती लावून झाली. आता वरचं शिवलिंगाचं आपण शिवलिंगाचं पिंडचा आकार थोडा झाला आहे. आता
नागहार कंठी कटी व्याघ्र चर्म,
एक भाग बनवून झाला आहे.
मुखी राम नाम, मुखी राम नाम अखंडित.
तिथं माती राहिली तिथं माती लावून घ्यायची. दुसरा भाग बनवत आहे
अखंडित.
शिवलिंगाचा वरचा.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव,
जिथं माती कमी लागली तिथं माती लावून घ्यायची. दुसरा भाग अशा प्रकारे बनवत आहे आपण.
ऐसा मद नारी आठवता चित्ती.
अशा प्रकारे शिवलिंग बनवून झालं आहे. नको तो भाग काढून टाकला. फिनिशिंगच्या कोरणीने फिनिशिंग करत आहे. हळूहळू आपण शिवलिंग फिनिशिंग करून घेणार आहे. फिनिशिंग करून झाली आहे. आता आपण भस्म लावणार आहे. ते भस्म असतं लाईन वरच्या तीन, त्या लावणार आहे शिवलिंगाला. असं करून घ्यायचं आहे पट्ट्या आणि एकावर एक लावायचे आहे. आता खालची राहिलेली ती पण पट्टी लावून घेते.
जटे माझी गंगा
अशा प्रकारे लावून झालेलं आहे.
कर्पूर झळाळी कांती शोभे.
साईडनं गोल दाखवायचं आहे, ती पण लावून घेत आहे.
नागहार कंठी कटी व्याघ्र चर्म, मुखी राम नाम अखंडित.
लावून झालं आहे खालचं पण.
ऐसा मद नारी आठवता चित्ती, देई सुख शांती दास म्हणे.
कोरणीने आकार देत आहे. आणि दुसऱ्या भागचं पण तसंच करायचं आहे. अशा प्रकारे झाले आहे फिनिशिंगची. ब्रशने पाणी मारत आहे. सर्वीकडं पाणी मारून घ्यायचं आहे. जसा आकार आहे तशा प्रकारे ब्रश फिरवायचा आहे.
कैलासीचा राजा सदाशिव.
अशा प्रकारे पाणी मारत आहे आपण.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव.
सर्वीकडे पाणी मारायचं आहे ब्रशने.
लावण्याची ठेव स्वामी माझा.
अशा प्रकारे शिवलिंग झालं आहे.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव, लावण्याची ठेव स्वामी माझा.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.